अंबरनाथमध्ये सोनाराच्या दुकानात काम करणाऱ्या कामगाराने दागिने परस्पर विकून दुकान मालकाला पाच लाखांचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. बांगडी गल्लीतील अरुण ज्वेलर्स या दुकानात हा प्रकार घडला असून या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. अंबरनाथच्या बांगडी गल्लीमध्ये अरुण ज्वेलर्स नावाचं दुकान आहे. त्या दुकानात बुराराम चौधरी मागील दोन वर्षापासून काम करत होता. या कामगाराने दुकानातील थोडं थोडं करून तब्बल पाच लाख रुपयांचं सोनं लंपास केलं आणि तो सध्या फरार आहे. हा प्रकार दुकान मालक गणपत कुंभार यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. Bureau report, three D news, Ambernath.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.